नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. उद्या एक भव्य दिव्य आणि जुना आणि पारंपरिक मानेवाडीचं ओपनचं मैदान संपन्न होणार आहे आणि या मैदानात प्रमुख आकर्षण म्हणून आपल्या सर्वांचा लाडका बारा हिंदकेसरी बकासूर पुन्हा एकदा सज्ज झाला आहे. आणि मित्रांनो, 1 तारखेला देखील बकासूर पळू शकतो. दोन्ही दिवस आपल्याला माहिती आहे बकासूर दाट पळतो, त्यामुळे 1 तारखेला देखील पळू शकतो. तर या मैदानात बकासूर येणार म्हटलं की चर्चा असते ती पायऱ्याची. तर मित्रांनो, टॉप पायऱ्यातच येणार आहे. दोन नंदींची नावं सांगतो, त्या नंदींपैकी एका नंदीसोबत बकासूर दिसण्याची भरपूर जास्त मित्रांनो शक्यता आहे. तर नक्की ते कोणते दोन नंदी? तर मित्रांनो, छत्रपती संभाजीनगरचे आणबान शान पेडगाव हिंदकेसरी एवन जोडी बकासूर आणि लखन उद्या आपल्या सोबत दिसू शकतात. शंकरपटात परवाच एक मैदान झालं, त्या मैदानात लखनने एक नंबर केला आहे. पुन्हा एकदा लखन आणि बकासूर ही जोडी पळू शकते. आणि हा पायरा नसला तर मित्रांनो, विनायक शेठ लेंगरे यांची नवीन खरेदी डायमंड डायमंड आणि बकासूर ही एवन जोडी आपल्याला उद्या पळताना दिसू शकते. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन मी नेहमी तुमच्यापर्यंत येत असतो. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.